नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता लोकसभेच्या निवडणुका ऐन तोंडावर आलेले आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने तसेच केंद्र शासनाने शेतकऱ्यांकरता मोठा निर्णय घेण्याचे घोषित केलेले आहे. तर त्याच्यामध्ये मेन मुद्दे म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर कोणत्या शेतकऱ्यांना ते कर्ज मिळणार आहे व कोणते शेतकरी त्याच्याकरता पात्र आहे व कोणत्या कोणत्या अटी व शर्ती त्याच्यात पात्र आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये ते सविस्तर जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपण बघूया की कर्ज कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना मिळणारा लाभ: नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी सन 2017-18, सन 2017 18-19 आणि सन 2019-20 हा कालावधी विचारात घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. या तीन आर्थिक वर्षांपैकी कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि सन 2017-18 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2018पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास, सन 2018-19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019पर्यंत पूर्ण परतफेड केलेल्या असल्यास, सन 2019-20 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 31 ऑगस्ट 2020पर्यंत पूर्ण परतफेड केलेले असल्यास अथवा सन 2017, सन 2018-19 व 2019-20 या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणांच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्या दिनांकापूर्वी कर्जाची पूर्ण परतफेड मुद्दल प्लस व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात घेतलेल्या व त्याची पूर्ण परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये 50,000पेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन 2018-19 अथवा सन 2019-20 या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दलाच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. प्रोत्साहनपर लाभ देताना वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन त्यांनी अनेक बँकांकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या परतफेडीचा एकत्रित रक्कम विचारात घेऊन रुपये 50,000 या कमाल मर्यादेत प्रोत्साहनपर लाभ रक्कम निश्चित करण्यात येईल, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता या शेतकऱ्यांना मिळणारा लाभ, तर आपण बघूया की कोणत्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेले शेतकरी, महाराष्ट्र राज्यातील आजी माजी मंत्री, राज्यमंत्री, आजी माजी लोकसभा राज्यसभा सदस्य, आजी माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, केंद्र व राज्य शासनाचे सर्व अधिकारी कर्मचारी, एकत्रित मासिक वेतन रुपये 25,000पेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून राज्य सार्वजनिक उपक्रम उदा. महावितरण, ST महामंडळ इत्यादी सर्व व अनुदानित संस्था यांचे अधिकारी व कर्मचारी एकत्रित मासिक वेतन रुपये 25,000पेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळून. शेतीबाह्य उत्पन्नातून आयकर भरणारे व्यक्ती, निवृत्तीधारक व्यक्ती ज्यांचे मासिक निवृत्तीवेतन रुपये 25,000पेक्षा जास्त आहे, माजी सैनिक वगळून. कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी साखर कारखाना, सहकारी सतुगिरणी, नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका व सहकारी दूध संघ यांचे अधिकारी एकत्रित मासिक वेतन रुपये 25,000पेक्षा जास्त असणारे व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व संचालक मंडळ. आता मित्रांनो, आपण कोणते शेतकरी याच्याकरता पात्र आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूया. शेतकऱ्यांना लाभ, मोलाचा दिलासा. शेतकऱ्यांना चिंतामुक्ती करणारी सहज, सोपी आणि पारदर्शक कार्यपद्धती. 2 लाखापर्यंत थकबाकी असलेल्या पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज माफ. अर्ज करण्याची आवश्यकता नाही, थकबाकी भरण्याची अट नाही. शेतकऱ्यांना मिळणारा लाभ. 30 सप्टेंबर रोजी थकीत असलेले व दिनांक 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2019 या कालावधीत घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज होणार माफ. कर्जमुक्तीची रक्कम राज्य शासन शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात थेट भरणार. राष्ट्रीयकृत व्यापारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, ग्रामीण बँका, विविध कार्यकारी सहकारी संस्था यांच्याकडून शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज आणि पुनर्गठित पीक कर्ज माफ होणार. या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार नाही. आपण बघूया की कोणते शेतकरी त्याच्यात अपात्र आहे. आजी व माजी मंत्री, आजी व माजी आमदार आणि खासदार, केंद्र व राज्य शासनाचे अधिकारी कर्मचारी, मासिक 25,000पेक्षा जास्त वेतन असणारे चतुर्थ श्रेणी वगळून. महाराष्ट्र शासनाचे अंगीकृत उपक्रमाचे अधिकारी कर्मचारी, मासिक 25,000पेक्षा जास्त वेतन असणारे चतुर्थ श्रेणी वगळून. सहकारी साखर कारखाने, कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी दूध संघ, नागरी सहकारी बँका, सहकारी सूतगिरणी यांचे संचालक मंडळ व या संस्थेमध्ये मासिक 25,000पेक्षा जास्त वेतन असणारे अधिकारी, 25,000 रुपयेपेक्षा जास्त निवृत्तीवेतन घेणाऱ्या व्यक्ती, शेती उत्पन्नाव्यतिरिक्त आयकर भरणाऱ्या व्यक्ती. सहज, सोपी आणि पारदर्शक कार्यपद्धती. आपला आधार का या इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या या लोकांना मित्रांनो त्याचा कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही, जे आपण याच्यामध्ये आता बघितलं आहे. तर आपण पुढील त्यांचे एक मुद्दा येथे बघूया. सहज, सोपी आणि पारदर्शक कार्यपद्धती. आपला आधार क्रमांक बँकेच्या विविध कार्यकारी सहकारी संस्थेच्या कर्ज खात्याशी संलग्न करावा. मार्च 2020पासून बँकांनी आधार क्रमांकासह आणि कर्ज खात्याच्या रकमेसह तयार केलेल्या सध्या सूचना फलक तसेच चावडीवर प्रसिद्ध केल्या जातील.
या नियमामध्ये शेतकऱ्यांच्या कर्ज खात्याला विशिष्ट ओळख क्रमांक दिलेले असेल. शेतकऱ्यांनी आधार कार्डासोबत आपल्या दिलेल्या विशिष्ट ओळख क्रमांक घेऊन आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन आपल्या आधार कार्डाची आणि कर्ज रकमेची पडताळणी करावी. पडताळणी केल्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज रक्कम मान्य देणार असल्यास नियमानुसार कर्जमुक्तीची रक्कम कर्ज खात्यात जमा होईल. कर्ज रकमेबाबत व आधार क्रमांकाबाबत शेतकऱ्यांचे वेगळे म्हणणे असल्यास ते जिल्हाधिकाऱ्यांच्या समितीसमोर मांडले जाईल. समिती त्याबाबत निर्णय घेऊन अंतिम कार्यवाही करेल. तर असे मित्रांनो, शासनाचा एक लेख होता, एक GR होता. त्या GR मार्फत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केला. तर आपणास व्हिडिओ आवडल्यास, महत्त्वपूर्ण वाटले असल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबून द्या, कारण की आपण असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती आणत राहतो. धन्यवाद.